Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव एस पी डॉक्टर महेश रेड्डी साहेब यांच्या आदेशावरून पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक पवार साहेबांनी धडक व दबंग कारवाई केली. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
माननीय पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी जळगाव यांनी आदेशित केल्याप्रमाणे जळगाव जिल्ह्यातील अवैध गौण खनिज व वाळू वाहतूक करणारे तसेच विना विना नंबर प्लेट अ, ट्रॅक्टर, डंपर व अ, इतर वाहन चालक यांच्यावर कारवाई करण्याचे आदेशित केल्याने दिनांक सत्तावीस डिसेंबर व दिनांक अठ्ठावीस डिसेंबर तसेच आज रोजी आम्ही अ, विशेष मोहीम राबवून अ, आठ अ, ट्रॅक्टर आणि एक डंपर तसेच चोवीस मोटरसायकली विना नंबर प्लेटच्या यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. पाचोरा शहरातील व पाचोरा पोलीस ठाण्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की अ, चोरीच्या अ, वाहन चोरीच्या अ, गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी आपण आपापले वाहनाचे कागदपत्र सोबत ठेवावे, आपल्या वाहनांवर नंबर प्लेट लावून घ्यावी, अशी अ, पाचोरा अ, पोलीस स्टेशनतर्फे आवाहन करण्यात येत आहे.
यानंतर देखील ही कारवाई सुरू राहील.
शंभर टक्के आता ही कारवाई सतत चालू राहील.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.